फ्रेंड्स, तर बाहेर गेलते, आत्ताच बाहेरनं जाऊन आले, म्हणजे पार्लरला गेलते. आणि गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, 15 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, त्यावेळेस माझ्या कानाला पट्ट्या होत्या. तर आता पट्ट्या काढलेल्या आहेत, त्याच वेळेस 7-8 दिवसांनी काढल्या होत्या, 7व्या दिवशी. तर तुम्ही बघू शकता की असा पापुंद्रा आलेला आहे कानाला आणि ह्या साईडचा पडलेला पापुंद्रा आहे. अशी लांबून होलं दिसतात कानाला, एका कानाला दोन दोन होलं, कान वगळे होते त्याच्यामुळं हे मी लिक्विड टाकलं होतं, म्हणजे औषध कानाचं. तर बुजलेले आहेत बरं का कान, तुम्ही बघू शकता. हो का, बुजलेत, फक्त ते ना रेषा दिसत्यात. कसं असतं, एखादी जखम, आता ती जखमच आहे, एखादी जर जखम आपल्याला ॲक्सिडेंट झालेली किंवा काय लागलेली असती आणि ती बरी होती, पण ती भरून यायला टाईम लागतो, ते असंच आहे. तर मी एप्रिलमध्ये कान टोचणार आहे, आता 2 महिने काय तसंच थांबणार आहे, फेब्रुवारी मार्च, तर एप्रिलमध्ये कान टोचणार आहे. तसं काय मला फरक पडत नाही, का तर हे जे वर टोचलेलं आहे कानातले, ते तिथं कानातले असल्यामुळं इथं काय कानात घातलं काय नाही काय मला काय नाही वाटत. नटायसाठी एवढं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तर वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवला आहे. तर हो का, ब्लाऊजचा ढीग लागला आहे शिवायला, मी तुम्हाला दाखवते, त्याच्यामुळं मला वेळच भेटत नाही. आता ब्लाऊज रेडी झाल्यावरच तुम्हाला मी व्हिडिओ म्हणजे असा पण बनवणार वेळ भेटल्यावर आतनं मधनं. आणि तुम्हाला वाटत असेल की ताई लाईव्हला पण येत नाही, त्या नाही येत का तर वेळ भेटत नाही म्हणून लाईव्हला येत नाही. आणि व्हिडिओ पण माझं शॉर्ट असतात, का तर ते कसं 1-2 मिनटाचे व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही. <clears throat> ब्लॉगला खूप वेळ लागतो त्याच्यामुळं, आणि लाईव्हला पण तास अर्धा तास यावं लागतं, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ काही मी बनवत नाही, शॉर्ट व्हिडिओ बनवते. 5-10 मिनटात 4-5 व्हिडिओ होतात त्याचं. <clears throat> तर हो का, ही साऊथ इंडियन साडीवरचा ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यावरती रेडीमेड डिझाईन आहे, ती प्रिन्स कट आहे. तर हा ब्लाऊज प्रिन्स कट आहे, प्रिन्स कट शिवायचा आहे. आणि इकडं जे आहेत हो का, मी तुम्हाला दाखवते, हे पण 4 आहेत, पण हे कटोरी आहेत एकाच मापाचे. डिझाईन काढायला लावली होती, पण साड्या माझ्याकडे दिलत्या, त्यातनं पट्टी कट करायची माझ्या ध्यानात नाही. 3 इंचाची पट्टी डिझाईनसाठी कट करावी लागती. तर 2 साड्यांना मला डिझाईन बनवायच्या होत्या, 2 ब्लाऊजला साड्यांवरच्या. तर हो का, हा एक ब्लाऊज पीस आहे, तुम्हाला मी दाखवते. हे अस्तर आहे, ओके. हो का, हा एक ब्लाऊज पीस आहे, 2, हे 3 कटोरी आहे. आणि इकडं कटिंग करून ठेवलेला हा चौथा, आणि इकडं आहे तो पाचवा. आधी दाखवलेला 5 ब्लाऊज पीस आहेत, मला द्यायच्यात 8-10 दिवसामध्ये. आणि मला वेळ नाही, त्याच्यामुळं काय मी व्हिडिओ बनवत नाही. व्हिडिओ बनवायला खूप वेळ.